मित्रांनो, आता लाईव्ह सौदा चालू आहे या दोन गायांचा. तर बोल रे, किंमत बोल.
तीन लाख अकरा हजार.
द्या घ्यायची फायनल.
बोला ना तुम्ही.
मागव दादा.
दोन लाख देतो.
हो, तीन लाख द्या.
मागव दादा.
हिशोबाने भागा मोठाले काय तीस तीस किलो चाललेले आहे.
हिशोबाने तुम्ही हिशोबाने मागा, तू हिशोबाने सांग.
बरं बोला बरं.
मागव.
दोन वीस देतो.
बरं जाऊ दे, दोन ऐंशी जाऊ दे.
दोन वीस म्हणतात ती.
दोन वीस ला दोन तीस ला नाही दे. नीट मुद्द्याचं बोला, मुद्द्याचं.
मग केवढ्याला होईल फायनल?
दोन ऐंशी सांगितले ना.
फायनल केवढ्या होईल? फायनल फायनल बोलव दादा.
दोन पंच्याहत्तर द्या, जाऊ दे.
दोन लाख एकतीस देतो फायनल.
अहो एक तीस आणि दोन चाळीस ला नाही व्हायचे.
आमचं बजेट नव्हतं पण गाया पाहुणा दिल्या ना दोन लाख.
अहो बजेट गाय बघा, मला बघून नाही ये सोनं चालवलं सोनं.
द्यायचं द्यायचं एक फायनल किंमत सांग.
बरं जाऊ दे, दोन लाख एकाहत्तर हजारला ठेवायचं.
दोन एकाहत्तरला, दोन ते दोन पासष्टला नाही काय घेत.
नाही मग नाही होत, जाऊ दे.
दोन चाळीसला होईन का?
नाही होत चाळीच्या लाडी.
मग केवढ्याला होईन?
बोला तुम्ही, बोललो ना मी दो दोन लाख एकाहत्तर बोललो मी.
होईन केवढ्याला तू सांग फायनल. दोन पंचेचाळीसला?
नाही व्हायच्या.
मग केवढ्याला?
बोललो माझ्या मुखातून गेला शब्द दोन लाख एकाहत्तर हजार असले तर फक्त वही- मोठ्या भरतात रे.
जाऊ दे, दोन लाख पन्नास हजाराला होईन का?
अरे नाही व्हायच्या, दोन लाख साठ हजारला काल मागून नाही दिलेल्या.
जाऊ दे, तुमचं राहू दे. तो एक मला फायनल आकडा सांग बरं.
बरं जाऊ दे, दोन लाख पासष्ट हजारला जाऊ दे, फक्त बोनी करायची हा, म्हणून द्यायच्या.
दादा, त्याचे बी पासष्ट जाऊ द्या, आपले बी पन्नास जाऊ द्या. दोन लाख साठ हजार रुपयाला काय घेतलं दे.
अरे मग कालच दिल्या नसते का? जाऊ दे बरं. बांध, वड काय पुढे.
दोन दिवसांनी पाचशे वीस पाचशे पण.
यांचं रिझूम घे.